राम राम शेतकरी बंधूंनो, मी कऱ्हाळे डी आर पाटील व हे आपलं कऱ्हाळे ट्रिपल नाईन चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मला माहिती आहे की तुम्ही आवर्जाने आज पाच जानेवारीला माझा जो काही संदेश आहे तो ऐकण्यासाठी उत्सुक असताल. त्याच अनुषंगाने मी हा कमी वेळामध्ये तुमच्यापर्यंत हा अंदाजा देत आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आज पाच जानेवारी सायंकाळी पाचच्या नंतर परभणी व हिंगोली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी काही भागामध्ये हलका तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. तेव्हा परभणी जिल्ह्यामध्ये झरीचा जो काही परिसर आहे, झरीचा काही आणि परभणी प्रॉपर लोकलचा काही भागामध्ये संध्याकाळी पाचच्या नंतर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्या टाक झरीचा जो काही भाग आहे त्यामध्ये टाकळी कुंभकर्ण वगैरे जो काही तिकडचा जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये शेतकऱ्यांनी थोडीशी सावधानता बाळगावी. हिंगोली जिल्ह्यामध्ये शेनगाव या परिसरामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तसंच औंढा या भागामध्ये संध्याकाळी सहाच्या नंतर हा पाऊस पडणार आहे. तेव्हा मी मागेही सांगितलं होतं की आज पाच तारखेला मी तुम्हाला पाऊस कुठे आणि केव्हा पडणार आहे त्याबद्दलचं सविस्तर माहिती देणार आहे. त्या अनुषंगाने आज परभणी आणि हिंगोलीमध्ये कुठे पाऊस पडणार आहे ते मी सांगितलेलं आहे. तसंच नांदेड या भागामध्ये थोडंसं ढगाळ वातावरण राहील. वसमत, पूर्णा, मानवत या ठिकाणी सायंकाळी ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता नाहीये. परंतु उद्या सहा तारीख, सात तारीख व आठ आणि नऊ, दहा हा पाऊस कुठपर्यंत राहणार आहे हे महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं सात तारखेला ही थोडंसं निरभ्र आकाश राहील, परंतु पाऊस पडणार नाही. काही भागामध्ये जे काही पाऊस पडणार आहे सात आणि आठ तारखेला त्यामध्ये सांगली, सातारा, साक्री, नंदुरबार हा जो काही भाग आहे त्या भागामध्ये हा सात आणि आठ तारखेला पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये हलका आणि मध्यम स्वरूपाचा राहील, परंतु नऊ तारखेला मात्र आपल्या राज्यामध्ये फार जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये परभणीला सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. हो, नऊ तारखेला परभणीला सर्वात जास्त पाऊस पडणार आहे, परंतु त्यापेक्षाही जास्त नांदेड जिल्ह्यामध्ये हा पाऊस जोरदार पडणार आहे. नांदेडमध्ये उमरखेड असेल, माहूर असेल या ठिकाणी तर पाऊस पडेलच पडेल, परंतु भोकर आणि पेठ उमरीचा जो काही भाग आहे तिथे मात्र फार जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा पावसाची जी काही श्रृंखला आहे ती दहा तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये असेल किंवा खानदेश विदर्भातला जो काही भाग आहे, विदर्भामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, लो जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, परंतु तुरळक प्रमाणामध्ये पाऊस राहील, तिकडे पावसाची शक्यता जास्त नाहीये. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा जो काही अंदाजा आहे तो अंदाजा तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला, परंतु जिथे पाऊस सांगितलेला आहे त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश पोहोचवण्याची आता जिम्मेदारी तुमची आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, वेळ न घालवता तुम्ही हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत कृपया पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण हवामानाचा अचूक अंदाजा देण्यास मी तुमचा तंतोतंत प्रयत्न करत आहे. आपण अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कृपया हे लाईक बटन जे आहे का ते दाबण्याचं विसरू नका. धन्यवाद.